किनवट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे भीमराव केरम विजयी झाले असून त्यांना 92,856 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार प्रदीप जाधव यांना 87,220 इतकी मते मिळाली आहे. 5,511 मते घेत सचिन जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते. हदगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे बाबुराव कोहळीकर विजयी झाले असून त्यांना 1,13,245 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार माधवराव जवळगावकर यांना 83,178 इतकी मते मिळाली आहे. 11,409 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे दिलीप राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते. भोकर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या श्रीजया चव्हाण विजयी झाल्या असून त्यांना 1,33,187 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार तिरुपती कदम यांना 82,636 इतकी मते मिळाली आहे. 8,872 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सुरेश राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे बालाजी कल्याणकर विजयी झाले असून त्यांना 83,184 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार अब्दुल सत्तार अब्दुल गफूर यांना 79,682 इतकी मते मिळाली आहे. 24,266 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत इंगोळे तिसऱ्या क्रमांकावर होते. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे आनंद तिडके विजयी झाले असून त्यांना 60,445 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार मोहन हंबर्डे यांना 58,313 इतकी मते मिळाली आहे. 33,841 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे फारुख अहमद तिसऱ्या क्रमांकावर होते. लोहा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे प्रताप पाटील चिखलीकर विजयी झाले असून त्यांना 72,750 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार एकनाथ पवार यांना 61,777 इतकी मते मिळाली आहे. 29,194 मते घेत चंद्रसेन पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. नायगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजेश पवार विजयी झाले असून त्यांना 1,29,192 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार मीनल पाटील यांना 81,563 इतकी मते मिळाली आहे. 16,043 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे माधव विभुते तिसऱ्या क्रमांकावर होते. देगलूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे जितेश अंतापूरकर विजयी झाले असून त्यांना 1,07,841 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार निवृत्ती कांबळे यांना 64,842 इतकी मते मिळाली आहे. 15,919 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सुभाष साबणे तिसऱ्या क्रमांकावर होते.
मुखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तुषार राठोड विजयी झाले असून त्यांना 98,213 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार हेमंत पाटील यांना 60,429 इतकी मते मिळाली आहे. 48,235 मते घेत बालाजी खातगावकर तिसऱ्या क्रमांकावर होते.